एकूण राज्य सरकारच्या वतीनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत की ज्या माध्यमातून 31,628 कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास 32,000 पर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व निकष बाजूला ठेवून पॅकेज देण्याचा विचार सुरू आहे. आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीकडे पूरग्रस्तांचे लक्ष लागून आहे. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये मदतीबाबत चर्चा सुरू. दहिवडी व पळशीला पावसाचा तडाखा बसलेला असून शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी घरांची पडझड झालेली असून शेतकऱ्यांना सरसकट भरपाई देण्याची मागणी केली जाते. फडणवीस यांनीच काटामारी मान्य केलेली आहे, मग कारवाई का नाही? माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले. 16 ऑक्टोबरला जयसिंगपूरमध्ये ऊस परिषदेची तयारी. गरिबांची दिवाळी ही भाकरीवरतीच होणार. स्वस्त धान्य दुकानावरती ऐन सण उत्सवामध्ये ज्वारी वाटप करण्यात येणार. आनंदाचा शिधा सरकार विसरले. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळणार. अतिवृष्टीग्रस्तांना मदतीची आहे प्रतीक्षा. परभणी जिल्ह्यामध्ये पुन्हा ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. सकल भाग सुद्धा जलमय झालेला असून शेकडो घरांमध्ये पाणी शिरले. शिल्लक पिके सुद्धा पाण्यामध्ये गेली. अतिवृष्टी काळामध्ये 74 शेतकऱ्यांनी संपवले जीवन. मराठवाड्यामध्ये चालू वर्षात शेतकरी मृत्यूचा आकडा 781 वर गेला. पळशी परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून सिल्लोड परिसरामध्ये मक्का सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. कणसे गेली वाहून नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. थोरात कारखाना 3200 रुपयांचा भाव देणार. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा शेतकऱ्यांना विश्वास. चुकीच्या निर्यात धोरणाचा कांद्याला बसतोय फटका. भारत दिघोडे म्हणाले. सिन्नर बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद करण्यात आला. शहरामध्ये अतिवृष्टीमुळे 409 कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून मनपा राज्याला पाठवणार अहवाल. रस्ते, नाले, पुलासह इमारतीचा समावेश. शिराळा तालुक्यामध्ये शेतकरी संकटामध्ये सापडलेला असून सततच्या पावसाने फटका बसलेला आहे. भुईमुंग, सोयाबीन पिकांचे उत्पादन घटणार. सर्व निकष बाजूला ठेवून पॅकेज देण्याचा विचार सुरू आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे पूरग्रस्तांचे लक्ष लागून आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा होणार की नाही, शेतकऱ्यांना पडलाय प्रश्न. दारिद्र्य रेषेखालील दुर्बल घटक ग्राहकांसाठी आता स्मार्ट सोलर, राज्य शासनाचे अनुदान जाहीर. मार्च 2027 पर्यंत योजना. सरकार हे प्रस्तावामध्येच मग्न. अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांचे डोळे तिसऱ्या मंत्रिमंडळ बैठकीकडे लागलेले आहे.
काटा मारणे हे भाजपमध्येच, कारवाईचे धाडस दाखवा, राजू शेट्टी यांचे मुख्यमंत्री फडणवीसांना करण्यात आले आव्हान. कडव्या भाताचे अतोनात नुकसान झालेले असून अतिपावसामुळे भात उत्पादकांना आता वैरणीची चिंता. राज्यामध्ये हळदीची आवक ही 14% वाढलेली असून हिंगोली बाजार समितीमध्ये किमतीत वाढ दिसून आली. तसेच वसमत बाजार समितीमध्ये सर्वाधिक भाव मिळालेला आहे. वसमत बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल 11,651 रुपयाचा भाव मिळाला. आधार सेवांसाठी केंद्र घ्यायला कुणी पुढे येईना, नियम कठोर झाल्याने अनेकांनी फिरवली पाठ. अतिवृष्टीचे निकष बदलून शेतकऱ्यांना करणार मदत, बुजलेल्या विहिरींना सुद्धा मदतीचा प्रस्ताव दाखल. शेतीसाठी मातीवरती रॉयल्टीची आकारणी होणार नाही, ओल्या दुष्काळाचे सर्व निकष लागू करणार. 9.1 कोटी नोकऱ्यांची मोठी संधी, पुढील 10 वर्षांमध्ये प्रत्येक 3 नोकऱ्यांपैकी एक नोकरी पर्यटन क्षेत्रामधून येणार. जगभरामध्ये 4.3 कोटी कर्मचाऱ्यांची कमतरता, भारतामध्ये सुमारे 1.1 कोटी कामगारांची तूट येणार. कौशल्य शिकून संधी साधा. अबब सोन्याची किंमत प्रति 10 ग्रॅम 1,23,000 रुपयांवरती, तर चांदी तब्बल 1,57,400 रुपयांवरती. अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅजेटमधील नोंदीचा आधार घेऊन आरक्षण मंजूर करा, बंजारा समाजाची मागणी. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सुद्धा मिळेना तर क्रांतिकारी शेतकरी संघटना आंदोलन करणार, शेतकऱ्यांकडून करण्यात येते मागणी. अकोट तालुक्यामध्ये तूर पिकावरती मर रोगाचा प्रकोप झालेला असून शेतकरी झाले चिंताग्रस्त. अतिवृष्टी, सूर्यप्रकाशाच्या अभावाने बुरशी रोग वाढले, तूर पिकाचे उत्पादन घटण्याची शक्यता. सावरगाव येथे गुरांना लंपी आजाराची लागण झालेली असून डॉक्टर गैरहजर आहे, पशुपालकांना होतोय भुर्दंड. महिनाभरामध्ये शेतकऱ्यांचा ज्वालामुखी फुटणार, रविकांत तुपकर यांचा इशारा. शेतकरी व शेतमजूर जागर सभा उत्साहामध्ये पार पडली. 53 वर्षामध्ये सोने ते जाडले, पांढरे सोने भावासाठी कालवणले, 1 क्विंटल कापूस विकून मिळायचे 1 तोळा सोने. लाडक्या बहिणींना मोफत eKYCची सुविधा द्यावी, राष्ट्रवादी अजित पवार गटाची जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली मागणी. धान्यामध्ये कीटनाशक गोळ्या ठरू शकतात जीवघेण्या, नैसर्गिक कीटनाशकांचा धान्यामध्ये करावा वापर. सुद्धा कापसाचे गणित बिघडले, शेतकरी अडचणीमध्ये सापडले, बोंडे सडली, मजूर महागली. आज जागतिक कापूस दिन. eKYC करताना लाडक्या बहिणींना OTP येईना, सेतू केंद्रामध्ये होते गर्दी, सर्व्हर पडते ठप्प, तांत्रिक अडचणीमुळे लाभार्थी झाले त्रस्त. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट झालेली असून दरामध्ये सुद्धा मोठी घसरण झालेली आहे. मंगरुळपीर तालुक्यातील चित्र, शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहे, खर्च वसूल होणे कठीण. लागवडीचा हंगाम तोंडावरती, चियाच्या दरामध्ये उसळी, 15 दिवसामध्ये 2,500ची वाढ झालेली असून शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त.
eKYC 99% पूर्ण झालेली असून 3.48 लाख शेतकऱ्यांना मिळाला 20वा हप्ता. तांत्रिक अडचणीमुळे 1 लाख शेतकरी मात्र अजून सुद्धा वंचित आहे. नुकसानग्रस्तांना आता तातडीने मदत जाहीर. हेक्टरी 50,000 मदतीची उद्धव सेनेची मागणी. शासनाने अद्यापपर्यंत कुठलीही मदत जाहीर केली नसून शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडल्याचा आरोप केला. उद्धव सेनेकडून करण्यात आला आरोप. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी खरेदी केंद्र सुरू करावीत, भरपाई सुद्धा मिळावी, भारतीय किसान संघाचे चांदवड तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. कांद्याला रास्त दर देण्याची होते मागणी. राज्यव्यापी आंदोलनाचा संघटनेचा इशारा. सिन्नर बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांशी साधला संवाद. 2000 साड्यांच्या लिलावामधून 4.25 लाख रुपये कमवले. नाशिक जिल्ह्यामध्ये कालिकेला अर्पण साड्याच्या खरेदीला लागली गर्दी. सर्व शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळणार. उद्योजक व्यापाऱ्यांचे बिल वाढणार. सौर ऊर्जेसाठी औद्योगिक वाणिज्य ग्राहकांना भुर्दंड बसणार. दराबाबत फेरविचार करण्याची होते मागणी. प्रति युनिट 9.9 पैशांनी वीज महागणार. 50 लाखांची आता मिळणार कर्ज. एकरकमी परतफेडीवरती सवलत. राज्य मागासवर्गीय वित्त मंडळाची योजना OBC महामंडळाकडून मिळते कर्ज. 6 लाख घरगुती ग्राहकांना वाढीव वीज बिलाचा शॉक बसणार. 35 ते 95 रुपयांनी वाढणार वीज बिल. इंधन समायोजन शुल्काची भर. शेतकऱ्यांना 8 दिवसामध्ये भरीव मदत मिळणार. साबळे यांनी 8 दिवसानंतर सोडले उपोषण. मंत्री अतुल सावे यांच्या मध्यस्थीला आले यश. पूरग्रस्त विद्यार्थ्यांना मिळणार शैक्षणिक नुकसान भरपाई. उच्च शिक्षण विभागाने माहिती मागवली. विभागावरती आढावा सुरू करण्यात आला. KYC नसल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे 746 कोटी रुपये बँकेमध्ये पडू नये, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड तसेच नोंदणी केलेला मोबाईल क्रमांक, बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करणे आवश्यक असणार आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे शहरी भागामध्ये 409 कोटी रुपयांचे झाले नुकसान. मनपा रस्ते तसेच पूल संरक्षण भिंतीसाठी निधीची करण्यात येते मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये गायरानधारकांना अतिवृष्टीग्रस्तांची नुकसान भरपाई द्या, धरणे आंदोलन करण्यात येईल अशी मागणी केली जाते. महावितरणाचे मोबाईल नंबर वरिष्ठांकडे डायव्हर्ट करण्यात आले. कर्मचाऱ्यापासून ते कनिष्ठ व अतिरिक्त कार्यकारी अभियंत्यांचे करण्यात आले आंदोलन. पळशीमध्ये 3 तास तर रोपडीमध्ये 2 तास पावसाने झोडपले. पिकांच्या नुकसानीमध्ये झाली वाढ. शेतकरी झाले त्रस्त. शेतकऱ्यांनो आता गोदाम बांधा, 12.5 लाखापर्यंत अनुदान मिळवण्याची संधी. राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत राबवली जाते योजना. कडा परिसरामध्ये पुरामुळे हानी आणि घरांची पडझड झालेली नसताना सुद्धा महसूलकडून सानुग्रह अनुदान केले वाटप. महसूल विभागाने तोंड पाहून पंचनामा केल्याचा होतोय आरोप. लाडक्या बहिणींची आता चिंता वाढलेली असून सर्व्हर पूर्णतः ठप्प झालेले आहे. eKYC करण्यासाठी महिलांना करावी लागते धावपळ.
अतिवृष्टीमध्ये शेतकरी उद्ध्वस्त झालेला असून नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे. करुंदा परिसरातील खरीप हंगाम पाण्यामध्ये वाहून गेला. राज्यामधील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, शिंदे म्हणाले. भोकरदन येथे शेतकरी आक्रोश मोर्चा, एकरी 50,000 रुपयांची सुद्धा मदत द्या, असे रोहित पवार म्हणाले. गोदाकाठच्या पिकांचे मोठे नुकसान झालेले असून बळीराजा हैराण झालेले आहे. परतूर तालुक्यामधील गोडेगाव, घनसावंगी, सावरगावचे शेतकरी हतबल झाले. पावसामुळे खरीपामधील पिकांसह बागांना फटका बसलेला आहे. शेतकरी झाले चिंतित. वडीगोद्री परिसरामध्ये शासकीय मदत वेळेमध्ये देण्याची होते मागणी. औसा मतदारसंघामध्ये पूरग्रस्तांना 90 लाख रुपयांची थेट मदत मिळणार. क्रिएटिव्ह आणि अभय भुतंडा फाउंडेशनचा दिवाळीपूर्वी मदतीचा हात. 1125 कुटुंबांना आधार मिळालेला असून आमदार अभिमन्यू पवार म्हणाले. मांजरा तेरणा संगमावरती पुन्हा पूरस्थिती. प्रकल्पाचे पाणी सोडल्याचा होतोय परिणाम. 2 पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झालेली आहे. नागरिकांची कसरत सुरू. पावसाने पुन्हा एकदा झोडपले. अतिवृष्टीने 5 मेंढ्या दगावलेल्या असून नायगाव तालुक्यामध्ये 4 मंडळामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी. VK नंबरवरतीच अतिवृष्टीची मदत मिळणार. eKYC अनिवार्य असून अर्धवट ई पीक पाहणी केलेले फार्मर IDमुळे अट शिथिल करण्यात आली. KYCच्या प्रक्रियेने अडवले अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे अनुदान. CSC सेंटरवरती हेलपाटे मारून शेतकरी वैतागले. अट रद्द करून मदत वाटपाची होते मागणी. ढगफुटी सदृश्य पावसाने पिके मातीमध्ये गेली. 12 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून परभणीमध्ये पहाटे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. शेतकरी पुरता उद्ध्वस्त झालेला असून परभणी शहरातील अनेकांच्या घरामध्ये घुसले पाणी, साहित्यांची नासाडी झाली. ढगफुटी सदृश्य पावसाने उरली सुरली स्वप्ने सुद्धा पाण्यामध्ये गेली. ताडेबोरगाव चुडाव महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून पिके झाली बेचिराख. रस्त्यामधील पूलही वाहून गेल्याने वाहतूक सुद्धा झाली ठप्प. लोहियो कामाचा निधी थकला, मजुरांना मजुरीचा घासही नाही. कुशल कामांचे 16.13 कोटी रुपये तर तुमसर परिसरामध्ये अकुशल कामाचे 1.77 कोटी रुपये थकीत. धानपीक झाले मातीमोल, पीक पंचनामे तातडीने होणार काय? पवनी तालुक्यातील विदारक चित्र. धान पिकाला कोंब फुटल्यामुळे तोंडचा घास हिरवला. गडचिरोली परिसरामध्ये 9 कोटी रुपये प्रलंबित असून मजुरांची दिवाळी सुद्धा यंदा अंधारामध्ये. वैयक्तिक कामाचे सुद्धा अनुदान रखडले. कापणीस आलेले धानपीक पाण्यामध्ये गेले. शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. अन्नदात्याची बिकट अवस्था. परतीच्या पावसाने होते नासाडी. शेतकऱ्याने 8 एकरामधील सोयाबीन पीक पेटवले. अतिवृष्टीने तसेच नापिकीने त्रस्त शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट कायम. यंदा अतिवृष्टीमुळे बिघडले शेतकऱ्यांचे आर्थिक गणित. नापिकीमुळे आता कर्ज परतफेड करणे झाले कठीण. होय, आता ऊसाच्या काटामारीवरती सरकारी शिक्कामोर्तब होणार. मुख्यमंत्र्यांनीच गौप्यस्फोट केल्यामुळे खळबळ उडाली. कोल्हापूर जिल्ह्यामधील बांधकाम कामगारांना दिवाळीला 15,000 रुपयांचे बोनस द्यावा, लालाबावटा संघटनेची आयुक्तांकडे मागणी.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.